कोपरगाव शहरामधील ज्येष्ठ नागरिक सेवा मंच आणि ज्येष्ठ महिला समिती यांच्या वतीनं आदर्श सासू पुरस्कार दोन हजार चोवीसचे वितरण कृष्णाई बँक्वेट हॉल येथे संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपजिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रियदर्शन इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पा काळे, ज्येष्ठ नागरिक सेवा मंचच्या अध्यक्षा सुधाबाबी ठोळे, महिला समितीच्या अध्यक्षा रजनीताई गुजराती, शैलजा रोहम, चंदा कोठारी, माधवी नेने, राजयोगिनी सरला दिदी, जयश्री शहा, दत्तूनाना कोल्हे, मुख्याधिकारी सुहास जगताप, विजय बंब, जवाहर शेठ शहा, उत्तमभाई शहा, साईसेवा भक्त मंडळ, चार्टर्ड अकाउंटंट नितीन डोंगरे, गटविकास अधिकारी पाठक, नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे, अमितदादा कोल्हे, सुमितदादा कोल्हे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात कोपरगावचे ज्येष्ठ नागरिक सेवा मंचचे संस्थापक स्वर्गीय Bhagchand Thole, advocate P D Gujarati, Chhotubhai Jobanputra यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आले. याप्रसंगी आदर्श सासू पुरस्कारकर्त्या श्रीमती शकुंतलाबाई मोतीलाल शिंगी, पुष्पा आत्माराम जोशी, माजी नगराध्यक्ष कांचनबाई धनलाल काले, शैलाताई पद्मकांत कुदळे, शोभा सुभाष मुंदडा, कलावती नितीनदादा कोल्हे यांचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. पतीच्या अल्पावधीत निधनानंतर संसाराची धुरा सांभाळत आपल्या मुलांना उच्च शिक्षित केले अशा प्राजक्ता परेश श्रॉफ, छाया संजय तांबट, मीना हिराचंदजी गंगवाल या मातांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक सेवा मंचच्या अध्यक्षा सुधाबाबी ठोळे यांनी आदर्श सासूवर गीत गात सर्वांची मने जिंकली.
मी अभिनंदन हे ते करण्यापेक्षा आपल्यासमोर नतमस्तक होतो आणि आणखी असे उल्लेख केले की ज्या या ठिकाणी उपस्थित सर्व सासू आहेत तर त्यांचंही योगदान आहे, त्यांच्यामध्ये आदर्श सासू आहेत, त्या सर्वांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. खरं तर थोडंसं मलाही आठवतंय की आदर्श सासू ह्या जो कॉन्सेप्ट आपण फक्त सासू आणि सुना याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी चर्चा केला गेला तर हा तेवढासा मर्यादित नाही. आदर्श सासू हे एक संस्था म्हणून कार्यरत करते, संस्था आहे. कारण आदर्श सासूमध्ये फक्त सासू सुनेचं पटलं किंवा सुनेचं सर्व ऐकलं किंवा सुनेला पाहिजे ते दिलं तर ते आदर्श सासू होते असं निश्चितपणे नाही. आदर्श सासू म्हणून मी म्हणतो की संस्था आहे, त्याच्यामध्ये एक चौफेर व्यक्तिमत्व असायला लागतं. त्या व्यक्तीचं बाबतीमध्ये म्हणजे एकतर नवरा तर ऐकण्यात लागेलच लागेल, दुसरं सगळ्यात महत्त्वाचं असतं की मुलं मुली मुलांच्या मुलींच्या जडणघडणीमध्ये जे काही निर्णय घेतले जातात त्या निर्णयाची यशस्वीता ठरवते की तुम्ही निर्णय घेतलेले किती योग्य आहेत. म्हणून एक व्हिजन हा ही भाग त्याच्यामध्ये आहे. घरामध्ये आपण कुठलाही निर्णय घेतला, घराच्या बाबतीमध्ये असेल, मुलांच्या बाबतीमध्ये असेल, सुनांच्या बाबतीमध्ये असेल, आणि त्या निर्णयाची फलित जर पॉझिटिव्ह येत गेली, त्याचे रिझल्ट जर चांगले आले, पॉझिटिव्ह येत गेले तर त्या निर्णयावरचा विश्वास वाढतो, म्हणून त्या माणसावरचा विश्वास वाढतो. आणि म्हणून आदर्श सासू होण्यासाठी प्रत्येक कुटुंबातला निर्णय हा योग्यपणानं दूरदृष्टीनं त्या व्यक्तीची घेण्याची क्षमता असते, म्हणून ते आदर्श होते.
गाना सभी सासू माँ के लिए समर्पित है. सासू माँ इस जमाने को क्या हो गया, सासू माँ इस जमाने को क्या हो गया, तुमने जन्मा जिसे वो मेरा हो गया, तुमने जन्मा जिसे वो मेरा हो गया, सासू माँ जिसने जन्मा को क्या हो गया. माँ से ममता बनी, माँ से परिवार है, माँ से ममता बनी, माँ से परिवार है, माँ से घर द्वार है, माँ से संसार है. माँ नहीं तो वीराने जहाँ हो गया, माँ नहीं तो वीराने जहाँ हो गया, सासू माँ इस जमाने को क्या हो गया. माँ से मंगल है सब, माँ से मंजिल मिले, माँ से मंगल है सब, माँ से मंजिल मिले, माँ से महसूस हम, माँ से है हौसले. अब तुम्हें आसान हर इम्तिहान हो गया, सासू माँ इस जमाने को क्या हो गया. माँ अमर गीत है, माँ एक संगीत है, माँ अमर गीत है, माँ एक संगीत है, माँ जो देती दुआ जीत ही जीत है, माँ जो देती दुआ जीत ही जीत है. उनके चरणों में मेरा जहाँ हो गया, उनके चरणों में मेरा जहाँ हो गया, सासू माँ इस जमाने को क्या हो गया, सासू.
माँ इस जमाने को क्या हो गया. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय बंब तर आभार शैलजा रोहम यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कोपरगाव ज्येष्ठ नागरिक सेवा मंच व ज्येष्ठ महिला समिती यांच्या पदाधिकारी आणि सभासदांनी विशेष परिश्रम घेतले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.